नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आता बारामतीत कॅन्सर रुग्णावर उपचार होणार असून कर्करुग्णांना स्थानिक स्तरावर उपचार मिळावेत या उद्देशानं राज्य शासनानं शासकीय महाविद्यालयांशी संलग्न कॅन्सर रुग्णालय मंजुरीचा निर्णय घेतलाय. त्यानुसार बारामतीत तृतीय स्तरावरील कॅन्सर रुग्णालय उभारणीस मंजुरी मिळाली आहे. यामुळे पुणे जिल्ह्यासह सोलापूर, अहिल्यानगर आदी जिल्ह्यांतील रुग्णांची सोय होणार आहे. तीस ऑक्टोबर रोजी मेट्रो कामासाठी जलवाहिनी स्थलांतरित केल्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील नेहरू नगर, संत तुकाराम नगर, महेश नगर, गंगानगर, वल्लभनगर, कासारवाडी, फुगेवाडी, चिखली, कुदळवाडी, जाधववाडी इत्यादी भागांमध्ये पाणी पुरवठा संध्याकाळी बंद राहणार आहे. एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळचा पाणी पुरवठा कमी दाबानं व अनियमित राहण्याची शक्यता आहे. पुरंदर विमानतळाला शेतकरी अतिरिक्त एकशे अठ्ठेचाळीस हेक्टर जमीन देण्यास तयार झाले असून या प्रकल्पासाठी सुमारे एक हजार दोनशे पंच्याऐंशी हेक्टर म्हणजेच अंदाजे तीन हजार एकर जमिनीचे भूसंपादन करण्यात येणार आहे. आतापर्यंत एक हजार दोनशे चौपन्न हेक्टर क्षेत्राची प्रत्यक्ष मोजणी पूर्ण झाली आहे. अतिरिक्त एकशे अठ्ठेचाळीस हेक्टर जमीन देण्यास स्थानिक शेतकरी तयार झाले. या जमिनीची मोजणी पुढील आठवड्यात पूर्ण करून अहवाल राज्य सरकारकडे पाठवण्यात येईल अशी माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. इंदापूर येथे मत्स्य विज्ञान महाविद्यालय स्थापन करण्याबाबत महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठानं प्रस्ताव सादर करावा असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात या संदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. इंदापूरचे आमदार कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यावेळी उपस्थित होते. दिवाळीच्या काळात शहरात रक्तदान शिबिरांचं प्रमाण घटल्यानं रक्तटंचाईची परिस्थिती निर्माण झाली आहे. कार्यालये, महाविद्यालय बंद असल्यानं अनेक संस्थांनी रक्तदान शिबिरे आयोजित केली नाहीयेत. त्यामुळे रक्तपेढ्यांमध्ये साठा कमी झालाय. त्यामुळे अधिकाधिक नागरिकांनी स्वइच्छेनं रक्तदान करण्याचं आवाहन केलं जात आहे. पुण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी शहरात गेल्या काही दिवसांपासून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. याचा सकारात्मक परिणाम दिसत असून वाहतुकीचा वेग दहा टक्क्यांनी वाढलाय. शहरातील बॉटलनेक कमी करण्याचं काम सुरू आहे. मात्र शहरात दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढतीये. त्यामुळे खुले करण्यात आलेल्या ऑटो रिक्षांच्या परवान्यांवर निर्बंध आणावेत या शासनाशी पत्रव्यवहार करणार असल्याची माहिती आयुक्त नवल किशोर राम यांनी दिली आहे. पुण्यातील यशदा या संस्थेत ग्रामपंचायत प्रशिक्षण देणं सुरू झालं असून पंचायत राज योजनेतून राज्यातील सर्वच ग्रामपंचायतींना आत्मनिर्भर करण्यासाठी विविध योजनांचा स्थानिक पातळीवर बूस्टर डोस दिला जाणार आहे. यातून ग्रामपंचायती श्रीमंत तर होतीलच, तसेच ग्रामस्थांचा सर्वांगीण विकास यातून साधला जाणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचनेतील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग तसेच खुल्या गटातील या सर्व राखीव त्र्याण्णव जागांवर महिलांसाठी असलेल्या जागेसाठी आरक्षण सोडत दहा नोव्हेंबरला काढण्यात येणार आहे. त्याबाबतचे नियोजन करण्याचे आदेश महापालिकेच्या निवडणूक विभागाला देण्यात आले आहेत. त्यामुळे कोणत्या प्रभागात महिला आरक्षण पडणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे.
चाकणजवळील नाणेकरवाडी येथे एका तरुणाचा मोटारीमध्येच गळा चिरून खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. चालकाच्या जागेवर बसलेल्या स्थितीतील मृतदेह रक्तानं भरलेल्या अवस्थेत दिसून आल्यानंतर उघडकीस आलाय. विकास लक्ष्मण नाणेकर वय वर्ष चव्वेचाळीस असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. मध्यरात्रीच्या वेळी ही घटना घडली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. खुनाचा प्रयत्न करणारा गेल्या दीड वर्षांपासून कोंढव्यात लपून बसलेला फरार सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. आझिम उर्फ सलीम शेख असं या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. आझिम शेख याच्यावर एकाच्या खुनाचा प्रयत्न केल्याचा गेल्या वर्षीच खडक पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता, तो आता पकडण्यात आलाय. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.